बुद्धिबळ खेळत होते ते, रम्मी नव्हते खेळत, ते बुद्धिबळ खेळत होते. फक्त बुद्धिबळाच्या जागी ते हत्ती, घोडा, वजीर वगैरे दिसतात, त्याच्या त्याच्या ह्याच्यावरती चौकट, किल्लावर काय किलवर काय ते स्पीकचा काहीतरी असं काहीतरी दिसत होतं. ते कदाचित आमचा नजर दोष होता, महाराष्ट्राचा नजर दोष आहे, ते बुद्धिबळच खेळत होते.
राज्यपालकडे जाऊन मी माझा राजीनामा देईल जर असं काय आढळलं तर.
अहो मी सांगितलं ना, बुद्धिबळ खेळत होते ते. आणि राजीनामा राज्यपालांकडे द्यायचा नसतो, मुख्यमंत्र्यांकडे द्यायचा. मुख्यमंत्री ठरवतात काय द्यायचं.
त्यांचं म्हणणं की सर्व विरोधकांनी जे आरोप केले त्यांच्यावरती माझ्या आबरू आबरू नुकसानीचा दावा ठोकणार आहे.
सगळे विरोधक विरोध हा विरोधक
माझं ऑनलाईन चेक करा, सर्व चेक करा, मी तयार आहे. मात्र अशा वेळेस माझ्या कुठेतरी खोटे आरोप लावून जातील.
अहो सांगितलं ना, आम्ही मूर्ख आहोत, आम्हाला अक्कल नाही. ते बुद्धिबळ खेळत होते, ते पत्ते दिसतच नव्हते. किल्ला त्या किलोवर इस्पिक, बदाम काय दिसत नव्हतं. ते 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 खरं ते त्या राजा, घोडा, हत्ती, उंट वगैरे होते आणि ते बुद्धिबळाचा बळ पट मांडून बसले होते. आम्ही मूर्ख आहोत, आम्हाला ते चुकून असं वाटलं की त्या जुगारच खेळतात, रम्मीच खेळतात.
कोकाटेंच्या बाजूला अनेक सत्ताधारी पक्षातले नेते बसले होते, त्यांच्यापैकी एकाने हा व्हिडिओ काढला आणि तो राष्ट्रवादी पक्षाला दिला असा देखील संशय व्यक्त केला जातो.
हे बघा, व्हिडिओ आला ना, मग तो कोणी दिला, काय दिला, कोण केला ना, मग खून कसा झाला, कोणी केला, काय झालं, मेला मरणारा मेला, मग कशी, मग कोणी केला, मग त्याने कोणी बघितला, यात काय अर्थ आहे?
पवार साहेब, टकले नावाचा जो काय आरोपी होता मारहाणीमधला, त्याच्याकडे निवडणूक पॅटर्न
अहो त्याला राष्ट्रपती पद पद पदक मिळालं पाहिजे. महाराष्ट्राचं लोकशाहीचं मंदिर म्हणजे महाराष्ट्राची विधानसभा. त्या विधानसभात पाच गुंड येतात, त्याच्यातला एक आरोपी हा टकले, म्हणजे सराईत गुंड, तीनशे त्या अनेक अनेक गुन्ह्यांचा आरोपी, तो येतो, सगळी शिस्तभंग सगळं सगळं तोडतो, पाच जण घेतो, पाच जण आतमध्ये जाऊन एकाला मारतात, मग पाच जणातले चार जण पळून जातात, चार जण आरोपी होतच नाहीत, एकाला पकडतात, तो अटकले. टकले स्वातंत्र्य सैनिक आहे, महाराष्ट्राच्या इज्जतीला बट्टा लावणारा हा माणूस, सत्कार करा त्याचा.
अशा ते बट्टा लावणारी घटना उल्हासनगरमध्ये घडली होती. एक आरोपी होता रेप केस मधला, तो बाहेर आल्यानंतर त्याच्या तीन मित्रांसमोर त्याच्या मुलीच्या घराच्या बाहेर तर फटाके वाजवले, ढोल वाजवला, कायदा व्यवस्था आहे की नाही, काय वाटतं?
नाही, काय आपल्या महाराष्ट्राची एकदम प्रगती चालू आहे, विकासाकडे झुकतोय महाराष्ट्र. कोण जुगार खेळतोय, कोण हॉटेलवाल्याला मारतय, कोण विधिमंडळात घुसून मारतय, चांगलं चालू आहे. कोणी आम्हाला फोनवरनं आया बहिणींवरनं शिव्या देत आहे, चांगलं आहे, एकदम चांगलं चालू आहे.
कोकाटे कोकाटे असेही म्हणाले की मुख्यमंत्र्यांनी मीडियाने दाखवलेले व्हिडिओवर विश्वास ठेवू नका, त्या पद्धतीने मुख्यमंत्री यांनी कान देखील टोचलेले आहेत.
मुख्यमंत्र्यांचे कान टोचले?
मुख्यमंत्र्यांनी त्यांचे कान टोचलेले आहे कोकाटेंचे.
मुख्यमंत्री अतिशय चाणाक्ष आणि हुशार आहेत. ते बुद्धिबळ खेळत होते का जुगार खेळत होते? मग ते मुख्यमंत्री न समजण्या इतके मुख्यमंत्री मुख्यमंत्री चाणाक्ष म्हणायचं, चाणक्य.
त्यांचं म्हणणं आहे की कोकाटेंचं वारंवार राजीनाम्याची मागणी घेताना मी चोरी केली का, बलात्कार केला का?
नाही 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 काय नाही काय. प्रभुचंद्र सत्यव्रत प्रभुचंद्र राम यांच्यानंतर फक्त तेच येतात.
राज्यभर आंदोलन सुरू आहे कृषी मंत्र्यांच्या विरोधात आणि छावा संघटनेचं देखील आंदोलन सुरू आहे. राष्ट्रवादी शरदचंद्र पवारच्या
काहीही फरक पडणार नाही. राजीनामा घ्यायचा नाही हे ठरवलेलं आहे, राजीनामा घेणार नाहीत. काय बोंबला महाराष्ट्रात बोंबलायचं ना, बोंबलं द्या. आम्हाला पाचवी बहुमत आहे, त्याच्यावरती आम्ही महाराष्ट्रावरती पाचवी बलात्कार करू. काय करणार आहात तुम्ही? पोलीसही आमचेच आहेत, पाच जण विधिमंडळात जाऊन मारतात, आम्ही एकालाच पकडतो. कोणाची हिंमत आहे काय बोलायची? नाही.
तर त्रिभाषा सूत्र काय होणार असल्याचं केंद्र सरकारने सांगितलेलं आहे.
काय
तर त्रिभाषा सूत्र तर केंद्र सरकारने सांगितलं तर राज्याला परवानगी दिलेली आहे की दोघांपैकी कोणती एक भाषा निवडायची.
राज्यालाच त्याचा अधिकार असतो. आपल्या राज्याला हौस, मतांचं राजकारण करण्यासाठी आपल्या राज्याला हौस आहे. केंद्राचं काही म्हणणं नाही आहे. मग केंद्राचं म्हणणं असतं तर गुजरातमध्ये झालं असतं, बेंगॉलमध्ये झालं असतं, ओरिसामध्ये झालं असतं, तामिळनाडूमध्ये झालं असतं, पंजाबमध्ये झालं असतं. आपल्या राज्याला हौस, आम्हाला मतं पाहिजेत. आम्हाला त्यासाठी महाराष्ट्र कुठला तरी चालेल, मराठी माणसं दुखावली गेली तरी चालतील. मराठी माणसं करणार काय आहेत? शेवटी आम्ही धर्माचं राजकारण करू, मग येतील आमच्या मागे धर्म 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 करत.
महावितरणाची वीज जी आहे ते आता सर्वात महाग झालेली आहे. अन्न कंपन्यांना वीज अन्न
अहो सगळं महाग झालं, आमच्याकडे पाचवी बहुमत आहे, आम्ही पाचवी बलात्कार करतो तुमच्यावर. जा करायचंय काय करायचंय ते करा. वीज देतोय ना, अंधारात ठेवलेलं नाही तुम्हाला ना, मग महागडी वीज विकत घ्या,
कुठेतरी कुठेतरी पोस्टपेड मीटरचा देखील घाट घातला जातोय.
सगळं धोरण आहे. आता पोस्टपेड मीटर तयार करणारा कोणतरी नवीन उद्योगपती मित्र आला असेल, त्याला त्याची सोय केली पाहिजे ना महाराष्ट्रात. चला.
सर, हिंदी में जानना.